शेगाव, शिर्डी आणि पंढरपूर ही तीर्थक्षेत्र रेल्वेने जोडणार, भक्तांची सोय होणार. मंडळी, शिर्डी, पंढरपूर, शेगाव ही तीर्थक्षेत्रे रेल्वेने जोडण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. पूर्वी शिर्डीहून पंढरपूरसाठी रेल्वे सेवा सुरू होती. तत्कालीन रेल्वे राज्यमंत्र्यांच्या काळात बंद करून ती जालना पंढरपूर अशी वळवण्यात आली. प्रवाशांचा प्रतिसाद न मिळाल्याने तीही गाडी बंद पडली. पण मंडळी, केवळ जिल्ह्यातूनच नव्हे तर दक्षिणेतून शिर्डीत येणारे लाखो भाविक पंढरपूरला जाण्यासाठी इच्छुक असतात. या मार्गावर रेल्वे सुरू करण्याची मागणी पूर्णपणे व्यावहारिक आहे. दोन्ही बाजूंनी इंजिन असलेल्या डेम्यू ट्रेनचा वापर केल्यास कुईवाडी व पंढरपूरची ही समस्या सहज सुटू शकते. ही गाडी आठवड्यातून किमान 3 दिवस सुरू केल्यास लाखो भाविकांची सोय होईल. विशेष म्हणजे याच गाडीला शेगावपर्यंत विस्तारित केल्यास महाराष्ट्रातील 3 प्रमुख तीर्थक्षेत्रे शेगाव, शिर्डी आणि पंढरपूर रेल्वेने जोडली जातील. यामुळे केवळ भाविकांची सोय होणार नाही तर राज्याच्या धार्मिक पर्यटनालाही चालना मिळेल. त्यामुळे आता शेगाव, शिर्डी व पंढरपूरला जोडणारी तीर्थक्षेत्र एक्सप्रेस पुन्हा सुरू करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. मंडळी, ही रेल्वे सुरू होणे गरजेचे आहे असे तुम्हाला वाटते का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा.